काँग्रेस खासदार rahulgandhi आज mumbai दौऱ्यावर आहेत. rahulgandhi मुंबईतील धारावीला भेट देणार आहेत. धारावीत काम करणाऱ्या कामगारांसोबत संवाद साधणार आहेत. dharavi पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होत असताना या दौऱ्याला महत्त्व आलंय. rahulgandhi आज मुंबईत मुक्कामी असणार आहेत. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडलेत. शिवाजी, rahulgandhi मुंबईतील धारावीला भेट देणार आहेत. आज rahulgandhi हे मुक्कामी मुंबईमध्ये असणार आहेत. काय अधिकची माहिती, नेमका हा दौरा rahulgandhi यांचा मुंबईतला कसा असणार आहे?
आपण जर पाहिलं तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahulgandhi हे साधारण अकरा वाजता मुंबईमध्ये पोहोचणार असल्याची माहिती मिळते आणि मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर ते धारावीला भेट देणार आहे. धारावीमध्ये जे लेदर वर्कर आहे, कामगार आहेत, त्यांच्याशी ते संवाद साधणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोट्या उद्योगांचं हब म्हणून धारावीकडे पाहिलं जातं आणि धारावीमध्ये अशा पद्धतीचे हे छोटे उद्योग आहेत ते अदानी प्रकल्पानंतर नाहीसे होतील, संपुष्टात येतील असा आरोप सातत्याने विरोधक करताना पाहायला मिळत आहेत. आणि अदानीचा हा जो प्रकल्प आहे dharavi पुनर्विकास प्रकल्प, याला विरोध करणारे सर्वात मोठे नेते म्हणून rahulgandhi यांच्याकडे सध्या पाहिलं जातं. ते धारावीमध्ये भेट देणार असल्यानं या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती ते नक्की काय बोलतात हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे राज्यामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड केल्यानंतर ते महाराष्ट्रात येत आहेत, त्यामुळं राज्यातील काही बड्या नेत्यांची काही गाठीभेटी घेऊन पुढील रणनीती काय असणार आहे या संदर्भात काही भाष्य करतात का?
अगदी
त्याचबरोबर महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना त्याच दरम्यान धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध, त्यानंतर धनंजय मुंडे यांचा झालेला राजीनामा, माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला मिळालेली स्थगिती, जयकुमार गोरे यांना त्यांच्यावरती कथितरित्या झालेले आरोप, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती ते काय भाष्य करतात हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. दुसरा म्हणजे अबू आझमी यांनी केलेलं वक्तव्य, अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्याबाबत काँग्रेस काय भूमिका घेत आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, कारण काँग्रेसच्या सोबत असलेल्या समाजवादी.
नक्कीच अगदी नक्कीच शिवाजी, खूप खूप धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.